तर भाजपने नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांवरती दरोडा, मारहाण असे गंभीर गुन्हे दाखल करून दबाव आणला, असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. पोलीस आयुक्तांनाही राऊतांनी आव्हान दिलंय. पोलिसांनी फरार असलेले पदाधिकारी त्यांना सापडत नाहीत, पण ते मंत्र्यांच्या बंगल्यावरती मात्र जातात. यावर आता पोलीस काय कारवाई करणार आहेत, असा खडा सवाल त्यांनी केलाय.
माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार आहात? हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत, आता तुम्ही त्यांना काय काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी ह्या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून 100च्या वर लोक नाशिकच्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. devendra fadnavis आंना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज 10 वाजता मी असं ऐकलंय की भाजपात girish mahajan यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात हे सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत तेच झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर mcoca लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, ते भाजपमध्ये. हे चार ज्यांच्यावरचे आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत, हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे, आम्हाला विचारण्यापेक्षा.